मंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी दिव्यांगांना मुख्यधारेमध्ये आणण्याकरता मोठ्या प्रमाणात योजना तयार केल्या आणि आज त्याचा फायदा देखील दिव्यांगजनांना होताना दिसतोय. आणि विशेषतः नागपूरमध्ये माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारे आर्टिफिशियल लिंब असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी आर्टिफिशियल गॅजेट्स असतील, हे सगळं पुरवण्याचं काम असेल किंवा ज्या काही वेगवेगळे इक्विपमेंट आमच्या दिव्यांगजनांना लागतात त्याही संदर्भात मोठ्या प्रमाणात काम झालं. आपण मागच्या काळामध्ये विशेषतः लहान मुलांमध्ये कर्णबधिरता येऊ नये म्हणून जे कॉक्लिअर इम्प्लांट करावं लागतं त्याचं एक मोठं काम हातामध्ये घेतलं आणि मोठ्या प्रमाणात ती ऑपरेशन्स देखील 6 लाख रुपये, 8 लाख रुपये खर्च करून त्या ठिकाणी योग्य वेळेत आपण केली. त्यामुळे अनेक मुलं जी आहेत ही जी काही परमनंट त्या ठिकाणी कदाचित कर्णबधीर झाली असती, आज त्यांना त्यातनं मुक्तता मिळताना आपल्याला पाहायला मिळते.